माझ्याशी बोल. मला तुझा आवाज ऐकायचा आहे. तो तिचे केस कानामागे सारत बोलला आणि ती क्षणभर गडबडून गेली. पण तिने नजर मात्र त्याच्याकडे केली नाही. Okay fine. काल रात्री जे झालं त्यासाठी. तो पुढे काही बोलणारच तो. अरे अविनाश, तू इथे काय करतोय? मागून मिसेस देसाईचा आवाज आला आणि जुई पटकन त्याच्या हातातून हात सोडून बाजूला झाली. अविनाशने रागात केसातून हात फिरवला आणि मागे वळून पाहिलं मिसेस देसाई किचनच्या दारात उभ्या होत्या. सॉरी हा, तुमचं काही डिस्कशन चाललं होतं का? पण जुईचं आज मौनव्रत आहे. तीच बोलली होती. मिसेस देसाई जबरदस्ती स्मित करत बोलल्या. नथिंग. अविनाश थोडं रागात बोलला. अच्छा, मी ते तुला सांगायला आलेलो, तुझे बाबा आजोबांना घेऊन उद्या येतील. आज डिस्चार्ज नाही मिळाला. मिसेस देसाई काहीतरी इम्पॉर्टंट सांगत असल्याचा आविर्भाव आणत बोलल्या. फाईन. अविनाशने एक कटाक्ष जुईकडे टाकला आणि निघून गेला. जुई पण आता खिरीकडे पाहिलं पूर्ण आटून गेली होती. अगं लक्ष द्यायचं असतं त्याच्याकडे, नाहीतर सगळ्याचा सत्यानाश होतोच. मिसेस देसाई तिच्याजवळ जाऊन खीर बघत बोलल्या. जुईने मान हलवून होकार दिला. अविनाश ऑफिसमध्ये आला पण तो नाराज होता. त्यामुळे त्याने त्याचा राग पूर्ण स्टाफवर काढला होता. आकाश, अविनाशचा पीए घाबरत घाबरत त्याच्या केबिनमध्ये आला होता. आता अविनाश डोक्याला हात लावून फाईल बघत होता. पण त्या फाईलमधलं काहीच त्याच्या डोक्यात जात नव्हतं. गेले दोन दिवस तो साऱ्या खूप टेन्शनमध्ये होता. आणि काल रात्री त्याचा उद्रेक झाला जेव्हा जुईने कल्याणीचा विषय काढला. त्याला तिच्यावर रागवायचं नव्हतं. त्याने अगोदरच तिला जबरदस्ती आणलं त्याचं त्याला वाईट वाटत होतं. पण त्याला त्याचा दोष नव्हता. त्यावेळी त्याला तिचा राहुलचा एकंदर पूर्ण राग आलेला. पण त्यातही तिला सोडून घरी यायची कल्पना पण मनाला शिवली नाही नव्हती. त्या रागात त्याला फक्त ती हवी होती त्याच्यासोबत आणि म्हणून तो जबरदस्ती तिला घेऊन आलेला. थोडं सावरल्यावर आपण तिच्याशी व्यवस्थित बोलून तिचा रुसवा काढू असं त्याने कालच ठरवलं होतं. पण नेमकं काल रात्री पुन्हा एकदा नको ती गोष्ट जुईने काढली आणि मग तो रागावला. आणि त्या रागातच नको त्या गोष्टी घडल्या आणि आता सकाळपासून तर तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता. पण बालिश मॅडम तर मौन व्रत पकडून बसल्या होत्या. त्याने किती मेसेज आणि कॉल केले पण फोन बंदच होता. त्यामुळे तो आता तर जास्त वैतागला. त्याला कळत होतं तिला त्याच्याशी बोलायचं नाही की त्याच्यावर रागवली आहे आणि म्हणून हे मौनव्रतचं नाटक करते. पण आता तिला कसं मनवायचं तेच त्याला कळत नव्हतं. सर, आवाज आला. अविनाश वैतागून समोर पाहिलं. आकाश घाबरत फाईल समोर पकडून उभा होता. Akash, are you married? अविनाशने विचार करत विचारलं. एक वर्ष झालं. आकाशने हसत आणि थोडं लाजत उत्तर दिलं. ओके, मग तुझी वाईफ तुझ्यावर रागवली तर तिला कसं खुश करतो? अविनाशने विचारलं आणि आकाश थोडा शॉक झाला. कारण अजून कोणालाच माहिती नव्हतं की अविनाशचं लग्न झालेलं आहे. फक्त एंगेजमेंट मोडली एवढंच पूर्ण ऑफिसमध्ये माहिती होतं.
लवकर सांग. जर तू बरोबर उत्तर दिलं तर यावेळी मी तुला एक्स्ट्रा बोनस देईन. अविनाश पटकन बोलला आणि आता आकाश जास्त शॉक झाला. मी तिला बाहेर घेऊन जातो, गिफ्ट देतो आणि सगळ्यात महत्त्वाचं सॉरी बोलतो. चूक नसली तरीही. आकाश थोडं टेन्शनमध्ये बोलला. या सगळ्यांनी ती खुश होते? अविनाशने विचारलं. हो, सॉरी सॉरी बोललं की या बायकांना जास्तच भारी वाटतं. आकाशने हसत उत्तर दिलं. अविनाशने थोडा विचार केला. तुला असं बोलायचं आहे का की त्यांना सॉरी हा शब्द आवडतो? अविनाशने विचारलं. जान, तुला सॉरी पाहिजे, आता घे सॉरी. त्याच्या चेहऱ्यावर एक स्मित पसरलं. इकडे जुई रूममध्ये आली आणि तिने दरवाजा बंद केला. हे मौनव्रत किती कठीण आहे. सकाळपासून बोलली नाही तरी मला मी मुकी असल्याची फिलिंग येते. आता हसणं की अविनाश कधी माझ्यापुढे टेकणार? तोपर्यंत मी खरंच मुकी होऊन जाईल. जुई बडबड करतच बेडवर येऊन बसली. आता रियाचा नंबर डायल केला. देवा प्लीज, किमान आज तरी तिचा फोन लागू दे. माझी रिया दोन दिवस झाले नाराज आहे. जुईने ओले झालेले डोळे मिटले आणि कानाला फोन लावला. आणि आश्चर्य काय, आज पलीकडे रिंग होऊ लागली. जुईने उठून उडीच मारली. बस आता तिने फोन रिसीव्ह करावा म्हणून ती मनोमन प्रार्थना करू लागली आणि खरंच पलीकडून फोन रिसीव्ह झाला. जुईचं मन आता भरून आलं. तिने फोन घट्ट पकडला. रिया, हॅलो रियाचा आवाज आला आणि इकडे जुईचा हुंदका आला, पण तिने तोंडावर हात ठेवून थांबवला. बोलायचं नाहीये का? मग फोन कशाला केला? रियाचा रागीट आवाज आला आणि जुई घाबरली. रिया कशी आहेस? जुईने हाक मारली. पलीकडे शांतता पसरली. I am sorry पुन्हा बोलली. पलीकडून काहीच आवाज येत नव्हता. रिया प्लीज माफ कर ना गं. नको ना असा अबोला धरू, खूप त्रास होतो गं. तू अशी बोलली नाही की जुई काकुळतीला येऊन बोलली. झालं तुझं बोलून? आता ठेवू का? रियाचा पुन्हा रागीट आवाज झाला. नाही नको, प्लीज बोल ना गं. जुई रडक्या आवाजात तिला बोलली. तू तुझं हे रडणं ना तुझ्या जवळच ठेव. माझंच नशीब फुटकं आहे. कुठल्या नात्यावर किती विश्वास ठेवायचा तेवढी अक्कल नाहीये मला. रियाचा ओलसर रागीट आवाज आला. कधीही ती रडायला लागेल असं वाटत होतं. रिया, I am sorry. मी तुला सांगणार होते खरंच, पण हे लग्न माझ्यासाठीच खूप अनपेक्षित होतं. सगळं असं अचानक झालं, मला विचार करायला पण वेळ नाही भेटला. पण मी तिथे आल्या आल्या तुला सांगणार होते, पण तेव्हाच कळलं की तू प्रेग्नंट आहेस आणि त्यात तुला अविनाश आवडत पण नव्हते, म्हणून मी काही सांगितलं नाही. तुझी काळजी वाटत होती म्हणून तुझी रडत रडत एकाच दमात बोलली. इतकं कमजोर समजते का मला? आवाज. जानू काय गं, मी तुझी मैत्रीण नाही आहे का गं? फक्त मीच प्रत्येक वेळी मैत्री निभवायची आहे का?
माझ्या लाईफमधली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक डिसिजन मी तुला सांगून घेते, कारण मी तुला माझ्या लाईफमध्ये खूप स्पेशल जागा दिली आहे. आणि तू तू तर माझ्यापासून फक्त गोष्टी लपवून ठेवत असते. तुला मी आवडत नाही का गं? ही मैत्री माझी मैत्री माझ्यावर लादली आहे का? रिया आत्ता रडायला सुरुवात केली होती आणि तिचं रडणं ऐकून इकडे जुईच्या डोळ्यातून पण गंगा जमुना व्हायला लागल्या होत्या. नाही रिया, तुझी मैत्री माझ्यावर लादली नाहीये. तुझी मैत्री तर माझ्या आयुष्यात सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. हां, मी काही गोष्टी तुझ्यापासून लपवल्या, पण त्या फक्त आणि फक्त तुझ्याच काळजीपोटी. लहानपणापासून माझ्या लाईफमध्ये खूप प्रॉब्लेम झालेत गं, आणि त्यातल्या कितीतरी प्रॉब्लेम्समध्ये तू मला हेल्प केली आहेस. पण मला हेल्प करता करता बऱ्याच वेळा तू पण त्या प्रॉब्लेममध्ये अडकून जातेस, जे मला बिलकुल आवडत नाही. माझ्यामुळे तुला त्रास झालेला मला खरंच नाही आवडत गं. आणि आता तो तर प्रेग्नंट आहेस. पहिले तीन महिने खूप काळजी घ्यायची असते असं आंटी बोलल्या होत्या. म्हणून मी तीन महिन्यानंतर तुला सांगणार होते, पण अचानक हे सगळं घडलं आणि तुला कळलं. जुई डोळे पुसत बोलली. जानू, काय इतकं हट्ट का करतेस का? किती वेळा सांगितलं आहे मला सगळं सांगत जा. काळजी वाटते तुझी. पण तुला काय, मीच मूर्ख आहे. सगळ्या जगाशी भांडण तुझी काळजी करत बसते आणि तू त्या अविनाशशी लग्न करून रिकामी झाली. रिया, रिया रडू नको ना, आपला बेबी सॅड होईल. तोंड बारीक करून बोलली. ते ऑलरेडी सॅड आहे, कारण त्याची मावशी आणि त्याचे पप्पा दोघे पण त्याच्या मम्मासोबत खोटं बोलतात. रिया बोलली. सॉरी ना रिया, बाबूला पण सॉरी सांग प्लीज. दोन दिवस तू मला ब्लॉक केलं होतं, सगळं जग माझ्याशी रुसून बसलं होतं. जुई डोळे पुसत बोलली. हो का? तुझा सनकी हिरो बोलत असेलच ना तुझ्याशी? रिया, नाही ना, ते पण नाही बोलत. त्यांनी कल्याणी आंटीला पाहिलं तिथे. जुई, जानू तू तुला त्रास देत नाही ना? रियाच्या आवाजात आता काळजी दिसत होती. जुईला क्षणात रात्री घडलेलं आठवलं. नाही, त्याचं खूप प्रेम आहे, पण सध्या मी नाराज आहे त्यांच्यावर, बोलत नाही मी. जुई, ओके, थोडा राग काढ त्याच्यावर आणि त्याने काही त्रास दिला तर लक्षात ठेव मी इथं आहे. रिया बोलली आणि जुईच्या चेहऱ्यावर हास्य आलं, कारण तिची मैत्री पुन्हा तिच्या मूळ स्वरूपात आलेली. हो, यावेळी कोणी त्रास दिला तर मी त्यांना तुझं नाव सांगणार आहे. जुई हसत बोलली. बिनधास्त सांग, नाहीतर मला बोलाव, एकेकाला बघून घेईन, तेही रिया स्टाईलमध्ये. रिया हसत बोलली. ते जाऊ दे, मी दिलेले लाडू संपवले का? आजच संपलेत, तेरी याद में कल से दो खाये. रिया हसत बोलली. गुड, मी आणखीन बनवून पाठवते. जुई, जानू काळजी घे. रिया थोडं सिरियस झाली. रिया, तू तुझी काळजी घे. सध्या तुला आणि बेबीला रेस्टची गरज आहे, शिवाय राहुलची पण. प्लीज त्याला माफ कर जुई. तू त्याची वकिली नको करू. त्याला तर मी तू बघ कसं त्याच्याकडून सेवा करून घेते. तू ठेव फोन आणि रोज फोन करत जा. रिया बोलली.
Okay bye, take care, Jui बोलली आणि फोन कट केला. माझी रिया, फायनली काहीतरी पॉझिटिव्ह झालं माझ्या लाईफमध्ये. पण बिचारा राहुल, त्याचं काय होणार काय माहीत. जुई विचार करत होती तेव्हाच दरवाजा वाजला. तिने लगेच फोन बाजूला करून ठेवला आणि साडी नीट करून दरवाजा उघडायला गेली. तिने दरवाजा उघडला तर समोर एक नोकर हातात गुलाबाच्या फुलांचा बुके घेऊन उभा होता. मॅडम, हे तुमच्यासाठी. त्या नोकराने बुके तिच्यासमोर पकडला. तिने हसून तो बुके घेतला. मॅडम, I am sorry, तो नको नोकर बोलला आणि ती जुई गोंधळून गेली. तिने प्रश्नार्थक नजरेने त्या नोकराकडे पाहिलं. I am sorry, तो नोकर कान पकडून बोलला. जुईने त्याच्याकडे विचित्रपणे पाहिलं आणि दरवाजा बंद केला. तिने मग हातातला बुके पाहिला. त्यावर एक चीट दिसत होती. तिने लगेच ओपन केली आणि वाचू लागली. पण त्यावर फक्त तीन शब्द होते, I am sorry. कोणाचं नाव पण नव्हतं. तिने तो बुके तसंच टेबलावर ठेवून दिला. तर तिला बाल्कनीत चक्क काहीतरी दिसलं म्हणून तिने बाल्कनी ओपन केली आणि पुढे जाऊन उभी राहिली तर समोर लाल कलरचे हार्ट शेप एवढे होते, तेही खूप सारे. फक्त त्या बंगल्याच्या भोवतीच फुगे दिसत होते आणि त्या प्रत्येक फुग्यावर काहीतरी लिहिलं होतं. तिने निरखून पाहिलं आणि तिचे डोळे मोठे झाले, कारण त्या प्रत्येक फुग्यावर एकच वाक्य होतं, I am sorry. तिने रागात पाय आपटला आणि पुन्हा आतमध्ये आली. तो बुके आणि चिठ्ठी समोर पडली होती. तिला थोडा रागच आला. तेवढ्यात पुन्हा एकदा दरवाजा वाजला. तिने पुन्हा दरवाजा उघडला. समोर पुन्हा एक दुसराच नोकर होता. ताट हातात घेऊन उभा होता. मॅडम, लंच, तो नोकर बोलला. तिने हसून त्याच्या हातातून ताट घेतलं. मॅडम, I am sorry, बोलला आणि निघून गेला. जुईने नकारार्थी मान हलवली आणि ताट घेऊन आतमध्ये आली. तेव्हा नाही सगळं अविनाशच्या सांगण्यावरून होतं हे तिच्या लक्षात आलेलं. सगळ्या जगाकडून सॉरी बोलून घेतोय, पण स्वतःच्या तोंडाने एकदाही बोलायचं होत नाही. सनकी कुठला. याच्यामुळे मला माझ्या जॉबवर पाणी सोडावं लागलं. अभि, कल्याणी आंटी सगळ्यांना सोडून यावं लागलं आणि हा माझ्यासोबत असा वागतोय, राक्षस कुठला. जुईने मनात शिव्या देत जेवायला घेतलं. पण पण ते जेवणाच्या ताटात पण एका बाजूला टोमॅटो केचपने I am sorry काढलं होतं. तिने डोक्याला हात लावला. संध्याकाळी ती रूममध्ये बसून बसून कंटाळली होती म्हणून खाली आली तर समोरच नोकर हातात कॉफी घेऊन उभा होता. तिला कळलंच नाही की याला कसं माहीत की तिला कोणता कॉफी हवी आहे. पण मनातच तिला आनंद झाला. तिने ती कॉफी घेतली आणि सोफ्यावर बसली. तिने मग कॉफी प्यायला घेतली, पण त्यात पण कॉफीने छोट्या अक्षरात I am sorry लिहिलं होतं. जुईला आता खूप राग आला होता. तरी ती कॉफी घेऊन लगेच पिऊन टाकली आणि त्याच नोकर तिथे आला. त्याने कॉफीचा मग उचलला आणि बोलला, मॅडम, I am sorry. जुईने रागात त्याच्याकडे पाहिलं, पण त्या नोकराने मात्र एक क्यूट स्माईल दिली आणि तो निघून गेला. जुई वैतागून सोफ्यावर बसली आणि तिचं लक्ष समोरच्या भिंतीवर गेलं. काहीतरी नवीन पेंटिंग घरात आलेली आणि त्यात मोठ्या अक्षरात I am sorry होतं. आता मात्र ती पूर्ण भांबावून गेली. तिने इकडे तिकडे पाहिलं. घरात बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या स्टाईलमध्ये I am sorry होतं.
अगदी पायऱ्यांच्या रेलिंगवरसुद्धा. या घरात बसण्याचा काहीच अर्थ नाही. जुई जास्त कंटाळली आणि बंगल्याच्या पाठीमागे असणाऱ्या गार्डनमध्ये येऊन बसली. आत्ता तिथं कोणीच नव्हतं. पक्ष्यांचा आवाज, झाडांची सळसळ आणि संध्याकाळचा गार वारा. बस, तिचं मन क्षणात प्रसन्न झालं. तिने डोळे मिटून ते वातावरण फील करायला लागली. तेवढ्यात मॅडम, I am sorry, एक बॉडीगार्ड हसत बोलला. जुईने रागात त्याच्याकडे पाहिलं. तेव्हाच दुसरा पण लगेच बोलला, I am sorry. रागात उठून उभी राहिली. सडका कुचका सायको बटाटा हिटलर राक्षस कुठला. जुईने हाताच्या मुठी घट्ट केल्या. तिला आता शांत राहणं जमत नव्हतं. आणि त्याचवेळी त्या पाचही बॉडीगार्डने स्वतःचे कान पकडले आणि we are sorry madam, ते पाच जण सुरात बोलले. आणि आता मात्र जुईचा बांध सुटला. तुमच्या बॉसला जाऊन सांगा, जगाकडून सॉरी नको आहे. हिंमत असेल तर समोर येऊन मला सॉरी बोला. जुई रागात बडबडली आणि पाचही बॉडीगार्डने एक स्मित केलं. जंग जिंकल्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर दिसू लागला. मॅडम, सर तुमची जान कॅफे एरियात वाट बघत आहेत. आता तुमचं व्रत सुटलं आहे तर तुम्ही तिथे जाऊन सरांच्या सोबत बोलू शकता, बरोबर ना? गाडी रेडी आहे, चला. मेन बॉडीगार्ड हसत तिला वाट दाखवत बोलला आणि जुई शॉकमध्ये त्याच्याकडे बघत तशीच उभी राहिली. मॅडम, जाऊया ना? जुईला गप्प बसलेलं पाहून पुन्हा बॉडीगार्डने विचारलं. नाही, मला कुठे बाहेर जायचं आहे. मी रात्री त्यांना भेटेल. जुई केस मागे सारत कसंबसं बोलली. खरं तर आत्ता मनात तिला अविनाशचा राग आलेला. असं कोण कोणाला मनवतं का? ती बायकोला सगळ्या जगाला सॉरी बोलायला सांगून. पण शेवटी अविनाश देसाई आहे हे प्रत्येक वेळी ती विसरत होती. आता तिथं नाही गेलं तर आणखी तो सनकी काय करेल याचं त्याला टेन्शन येऊ लागलं. मॅडम प्लीज, सर त्याची फॉरेन क्लायंटसोबतची मीटिंग सोडून तुमच्यासाठी कॅफेमध्ये येऊन बसले आहेत. तो बॉडीगार्ड बोलला आणि डोळे बारीक करून त्याच्याकडे पाहिलं. खूप उपकार करत आहेत त्यांचे बॉस माझ्यासाठीच वेळ काढून. मी पण त्यांची क्लायंट आहे ना आयुष्यभराची. जुई मनातच बडबडली. मॅडम, जायचं ना? बॉडीगार्डने पुन्हा विचारलं. मी चेंज करून आले, जुई बोलली आणि पुन्हा ती बेडरूममध्ये गेली. पण बेडरूममध्ये आल्यावर उगीच तिला आपण माघार घेत असल्यासारखं वाटत होतं. रात्री तो जे वागला ते खूप चुकीचं होतं आणि त्याची माफी त्यांनी तिच्याजवळ येऊन मागायला हवी असं तिला तो स्वतःच्या जवळ बोलवून त्याचीच मनमानी करत असल्यासारखं तिला वाटलं. तिने लगेच त्याच्याकडे जायचा निर्णय बदलला आणि बेडवर आरामात बसली. पण लक्ष मात्र सारखं सारखं फोनकडे जात होतं. मनात थोडी घाबरली पण होती. पण आता आपण त्याची बायको आहोत तर त्यांना टक्कर देण्याचा आपल्याला पुरेपूर हक्क आहे. किती मनाला समजवत होती. थोड्याच वेळात फोन वाजला. अनोळखी नंबर होता. तिने रिसीव्ह केला. हॅलो मॅडम, तुमचे बॉडीगार्ड आम्ही वाट पाहतोय. तुम्हाला किती वेळ लागेल? बॉडीगार्डने विचारलं.
गेलं पण तरीही तिने धीर एकवटलं. सॉरी, पण मला यायचं नाही. तुमच्या बॉसला जर मला सॉरी बोलायचं आहे तर त्यांनी माझ्याजवळ येऊन माफी मागावी. ती एका दमात बोलली आणि फोन ठेवून दिला. मग तिने एक दीर्घ श्वास घेतला. खरंतर तिला मनात येत होतं की असंच धावत जावं त्याच्याकडे, पण मग पुन्हा ती मनाला आवरत होती. इतक्या लवकर आपण त्याला माफ करून त्याच्याकडे गेलो तर कदाचित पुन्हासुद्धा तो असंच आपल्याबरोबर करू शकतो असं ती मनाला समजावत होती. तिने थोडा वेळ वाट पाहिली पण पुन्हा फोन आलाच नाही. आता ती जास्तच अस्वस्थ झाली. अविनाश पुन्हा रागावला का काय? विचारानेच ती उदास झाली आणि बेडरूममध्ये इकडून तिकडे फेऱ्या मारू लागली. उगीच आपण ताणून धरतोय असं तिला वाटून गेलं. मनातले विचार झटकण्यासाठी ती उगीच टेबलवर ओपन करून बघू लागली. त्यातल्या एका ड्रॉवरमध्ये एक रिमोट होता. तिने तो हातात घेतला पण तो टीव्हीचा नव्हता. शिवाय खिडकी आणि बाल बाल्कनीचा दरवाजे कंट्रोल करण्यासाठी पण वेगळा रिमोट होता होता हे तिला माहिती होतं. मग हा रिमोट कशाचा आहे? विचार करतच तिने ऑन बटन दाबलं तसं तिला रूममध्ये काहीतरी बदल झाल्यासारखं वाटलं. तिने लगेच मान वर करून नजर टाकली आणि तिचे डोळे मोठे झाले, कारण चारही भिंती ज्या सुंदर डेकोरेट केल्या होत्या आता त्या बदलल्या होत्या. प्रत्येक भिंतीवर तिचा फोटो होता, तेही पूर्ण भिंत भरून. जणू कोणी जिवंत पेंटिंग काढल्याचा भास होत होता. तिने आश्चर्याने प्रत्येक भिंतीवर पाहिलं. पहिल्या भिंतीवर तिचा रियाच्या लग्नातला हळदीचा फोटो होता. जुईने पिवळी साडी घातली होती आणि त्या व्यक्तीचे गाल हळदीने माखले होते आणि त्या पिवळ्या हळदीमध्ये तिचा हसतानाचा फोटो जबरदस्त आकर्षक दिसत होता. यावेळी ती त्याच्या अंगावर पडली होती आणि तिच्या गालाची हळद त्याच्या गालाला लागली होती. ती आठवून तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्मित आलं. दुसरा फोटो म्हणजे हरतालिकेची पूजा करत होती हा फोटो कोल्हापूरमधला होता. तिला अजूनही कोल्हापूरमध्ये फर्स्ट टाइम तरी त्याच्यासाठी पकडलेली हरतालिका आठवत होती. म्हणजे तेव्हा त्याचं लक्ष तिच्यावर होतं तर? जुई मनोमन जबरदस्त खुश झाली. तिला फर्स्ट टाइम इतकं स्पेशल फील होत होतं, कारण कोणीतरी खरंच वेड्यासारखं तिच्यावर प्रेम करत होतं. म्हणून तर असं प्रत्येक ठिकाणी तिचेच फोटो होते. सगळे फोटो चेंज झाले आणि आता तिचेच पण दुसरे फोटो दिसू लागले. काही पंजाबी ड्रेसमधले फोटो होते जे कदाचित दिल्लीमधले होते आणि ते तेव्हाचे होते जेव्हा राहुल त्यांच्यासोबत असायचा. म्हणजे नक्कीच राहुल तिचे फोटो त्याला पाठवत होता. जुईचं मन भरून आलं. या आठ महिन्यात खरंच अविनाशला थोडंसुद्धा विसरला नव्हता. त्रिमूर्ती बटन दाबत होती आणि एकापाठोपाठ एक तिचे वेगवेगळे फोटो समोर दिसत होते. ओ गॉड, अविनाश तुम्ही हे सगळं कधी केलं? माझे इतके छान फोटो ते इतके छान पद्धतीने लावलेत. मला तर विश्वास बसत नाही की ही मी आहे जो फोटो बघून खुशीत बडबडत होती. तिला बस आता जाऊन त्याला मिठीत मारण्याची इच्छा होत होती.
तिच्या दरवाजा उघडण्याचा आवाज आला. तसं तिने त्या दिशेला पाहिलं तर तो दरवाजामधून आतमध्ये येत होता. त्याने एक नजर इकडे तिकडे फिरवली आणि मग सरळ तिच्याकडे तो चालत येऊ लागला. तिची धडधड वाढली आणि त्याच्याकडे जाण्याची ओढ पण द्विगुणित झाली. पण त्या क्षणी आपण त्याच्यावर रागावलो आहोत हे तिच्या लक्षात आलं. तसं तिने तिचा चेहरा हसरा हसरा चेहरा लगेच एकदम रागीट बनवला आणि गाल फुगवून तिने रिमोट वरचं ऑफ बटन प्रेस केलं. तसं पुन्हा एकदा ती बेडरूम तशी झाली. अविनाश तिची ती ॲक्शन बघून गालात हसला आणि त्याने त्याच्या हातातील बॅग टेबलवर ठेवली. ती लगेच तिथून बाजूला झाली आणि बेडवर जाऊन बसली. मिसेस अविनाश देसाई, त्याने हाक मारली आणि तिच्या मनात आनंदाचे कारंजे उडू लागले. काही का असेना पण त्याच्या तोंडून जान आणि मिसेस अविनाश देसाई ऐकताना आपोआप तिच्या चेहऱ्यावर स्माईल यायची. त्याची शब्द बोलण्याची स्टाईल आणि त्याच्या आवाजातलं प्रेम असं डायरेक्ट काळजाला जाऊन भिडायचं. अगदी त्याच्या I love you पेक्षा सुद्धा त्याच्या तोंडून हे दोन शब्द ऐकण्यासाठी ती व्याकुळ होत होती. पण सध्या मात्र तिने खूप प्रयत्न करून स्वतःचा चेहरा तसाच गाल अवस्थेत ठेवला. त्याला काही प्रत्युत्तरही दिलं नाही. मिसेस जुई अविनाश देसाई, तू माझ्या बायकोचं कर्तव्य करशील का? त्याच्या आवाजाने तिने चमकून तिच्याकडे पाहिलं. तो हसत तिच्याकडे बघत होता. मीच वाईफ आहे आणि मलाच वाईफ ड्युटी सांगतात? तिने ओठ तिरपे केले आणि पुन्हा मान खाली घालून तशीच बसून राहिली. तो आत्ता आणखी काय बोलतोय त्याची तो वाट बघत होता. त्यावेळी बेडवर तिच्या दोन्ही बाजूला त्याचे दोन्ही हात टेकवले आणि तो गुडघ्यावर बसला. त्याच्या फक्त जवळ असण्याने जा असण्याच्या जाणीवेने सुद्धा तिचं काळीज जोरात उड्या मारू लागले होते. तिने हळूच नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं. माझी टाय काढशील का? आणि विचारलं. तुला नाही बोलायचं होतं पण आत्ता तो इतक्या जवळ होता की त्याच्या व्यक्तिमत्वाच्या तेजस्वीच्यावरती तो होता आणि त्यामुळे त्याला नकार देण्यात तिला जमत नव्हतं. तिने त्याची टाय पकडली आणि ती खोलू लागली. पण तिला त्याची तिच्यावर रोखलेली नजर जाणवत होती आणि त्यामुळे तिला अस्वस्थ वाटत होतं. तिने थोडी घाई करून त्याची टाय काढली आणि बाजूला ठेवली. Thanks, आता कोट पण काढ, तो बोलला आणि तरी थोड्या रागीट नजरेने त्याच्याकडे पाहिलं तर तिच्याकडेच बघत होता तोही गालात हसत. तिने मग कोटची बटन काढली. यावेळी सुद्धा त्याची तिच्यावर खिळलेली नजर तिला अस्वस्थ करत होती. तो मुद्दामून हे सगळं करतोय हे तिला कळत होतं. पण आता तिला तिथून उठता पण येत नव्हतं. तिने नजर वर करताच बटन काढले आणि थोडे पुढे होऊन त्याचा कोट पण काढला. Thanks a lot my dear wife, तो एक दीर्घ श्वास सोडत आणि शर्टची वरची दोन बटन खोलत बोलला. तिने काहीच रिस्पॉन्स दिला नाही. गाल फुगवून दुसरीकडे बघत बसली. त्याचवेळी तिच्या कमरेला दोन्ही हातांनी विळखा घातला आणि डोकं तिच्या मांडीवर ठेवलं तसं ती शहारून बसली. तिचे दोन्ही हात हवेतच राहिले. No it's really in please, तो तिच्या मांडीवर डोके तसेच ठेवून डोळे झाकून बोलला. तिला आता काय रिअॅक्शन द्यावी तेच कळत नव्हतं. त्याला बाजूला पण करता येत नव्हतं आणि त्याला मिठीत मारायला पण अजून राग जात नव्हता. पण आता खरंच तो खूप क्यूट एखाद्या लहान मुलासारखा तिला मिठी मारून तिच्या मांडीवर झोपला होता. तिने तिचे हात अजूनही हवेतच अवघडून ठेवले होते. कारण तो जवळ आलेला म्हणजे त्याची पाळीव फुलपाखरं येणार होतीच. आता तिच्या पोटात उडायला सुरुवात झालेली. जान, I am sorry, really sorry baby, तो बोलला अगदी मनापासून आणि तिचे डोळे भरून आले. तिचे हवेतले हात आपोआप त्याच्या पाठीवर विसावले आणि तिने पण हलकेच खाली वाकून त्याच्या डोक्यावर हात डोकं टेकवलं. तसं इकडे डोळे मिटलेले असते ती पण त्याच्या चेहऱ्यावर एक स्मित, गोड स्मित पसरलं. शेवटी ती एक त्याची जान होती. जास्त वेळ नाराज नाही राहणार माहीत होतं त्याला. त्याने एका हातानेच तिच्या गळ्यात हार घालून तिला मिठी मारली. पण लगेच ती डोळे पुसत बाजूला झाली आणि मग डोकं तिच्या मांडीवरून बाजूला घेतलं आणि तिचे दोन्ही हात हातात घेतले. जानू, काल रात्री मी मला माफ कर. रागात मी थोडं राक्षस झालो होतो म्हणून मला माझा राग आवरत नाही. मला माफ कर, तो तिच्या पाणावलेल्या डोळ्यांनी बघत बोलला. तिने हलकं हसून मानेनेच होकार दिला. अजून बोलणार नाही का? त्याने हसून विचारलं. तिने नकारार्थी मान हलवली. व्हाय? त्याने विचारलं. तिने त्याच्या हातातून हात काढून घेतला आणि एक बोट त्याच्याकडे करून आणि मग दोन्ही हाताने शर्टचा सिम्बॉल करून त्यावर एका हाताने कटचा इशारा केला. मी तुझं हृदय तोडलं? त्याने विचारलं. तिने तोंड बारीक करून मानेनेच होकार दिला. I said I am sorry, तो बोलला. तिने दोन्ही हातांची घडी घातली आणि गाल फुगवून दुसरीकडे बघू लागली. तो गालातच हसला. त्याने तिचा एक हात पकडून त्याचा अर्धा हार्ट बनवला आणि मग त्याला स्वतःचा हात जोडून त्या दोन्ही हातांची पूर्ण हार्ट बनवली. तिने ती पाहिलं तर ती नाराज होतीच. मग मात्र त्यांनी तिची हनुवटी पकडली आणि तिचा चेहरा स्वतःकडे गेला. अशी रुसून बसली होती की जाम दिसते, मग ती कंट्रोल कसं करणार? मला तर आत्ताच तुला किस करायची इच्छा होतेय, तो मिश्कीलपणे बोलला आणि तिने त्याचा हात झटकवून डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्याकडे बघून गालात हसत होता. मे I? त्याने पुन्हा त्याच अंदाजात विचारलं आणि आता तिची धांदल उडवली. चेहरा गुलाबी झालेला. ती पटकन उठली आणि तिथून उठून बाल्कनीत जाऊन उभी राहिली. आता मात्र तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्मित पसरलं होतं. समोर अंधार पडत चालला होता होत असतो. लवकर आलेला, तेही फक्त तिच्यासाठी. त्याचंच सगळं आलेलं. ती त्याच्या लाईफमध्ये किती इम्पॉर्टंट आहे त्यावरून कळत होतं. थोड्या वेळापूर्वी पाहिलेली सगळी फोटो आणि आता तो इतका मनापासून तिला सॉरी म्हणत होता की तिचा चेहरा सगळ्यात कुठल्या कुठे पळाला होता. ती फक्त न बोलून त्याला तडपवत होती. तडप आणि तिच्या पोटावरती दोन्ही हात ठेवून.
मागून तिला मिठीत घेतलं तसं तिने अंग चोरून घेतलं, पण तिच्याही नकळत तिचे हात मात्र त्याच्या छातीवर विसावले. सध्या त्याची मुळाची अवस्था अशी होती की तिने त्याला न बोलता समजून घ्यावे असं वाटत होतं. शब्द सुचत नव्हते म्हणून तो स्पर्शाने त्याचं प्रेम तिला सांगत होता. जान, मी तुझ्यासाठी काहीतरी आणलं आहे. तो तिच्या कानाच्या पाकळीला हलकेच ओठांनी स्पर्श करत बोलला आणि त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. पूर्ण शरीरावर काटा येऊन त्यावरची लव उभी राहिली. तिची त्याच्या कमरेची हातावरची पकड घट्ट झाली. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.